नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 4 एप्रिल 2025 रोजी आजची संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव आवक आली आहे 374 क्विंटल, किमान दर 4850 रुपये, कमाल दर 5590 रुपये, सर्वसाधारण दर 5590 रुपये जाते चाफा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव आवक आली आहे 513 क्विंटल, किमान दर 5100 रुपये, कमाल दर 5420 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे 129 क्विंटल, किमान दर 5450 रुपये, कमाल दर 5580 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोट आवक आली आहे 1295 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5880 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये जाते चाफा हरभरा.